नागपूरच्या इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका बेवारस व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुरक्षा रक्षकाने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
नागपूर शहरातील इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दील टीबी वार्ड क्रमांक 42 आणि 44 मध्ये असलेल्या एका पडीक जागेत ही दुर्दैवी घटना घडली आहे. 8 सप्टेंबरच्या रोजी सायंकाळी एका अज्ञात 50 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत या ठिकाणी सापडला. या घटनेची माहिती सर्वात आधी मेडिकल हॉस्पिटलमधील सुरक्षा रक्षक पवन धनराज राऊत यांनी पोलिसांना दिली. माहिती मिळताच इमामवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कोंडेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असल्याने तो नेमका कुणाचा आहे हे ओळखणे कठीण झाले. परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा व्यक्ती अनेकदा या भागात बेवारस अवस्थेत फिरताना दिसला होता. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी मेडिकल हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे. सध्या पोलिसांनी या घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. या व्यक्तीची ओळख पटविण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे.
टीबी वार्ड येथे वार्ड नंबर 42 आणि 44 याच्यामध्ये खंडरमध्ये एक पुरुष जातीचे सडलेल्या अवस्थेतील प्रेत मिळालेले असून सदरचे प्रेत हे सद्यस्थितीत अनोळखी आहे. आजूबाजूला चौकशी केली असता सदर हा इसम हा वेड्यासारखा परिसरात फिरत होता अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे आणि सदरचे प्रेत हे पोस्टमॉर्टम करता मेडिकल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेलं आहे आणि सदर प्रकरणी इमामवाडा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मयत दाखल असून त्याचा पुढील तपास इमामवाडा पोलीस स्टेशन येथे केला जात आहे.
युवती आजची महत्त्वाची बातमी. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. लवकरच या मृत व्यक्तीची ओळख पटेल आणि मृत्यूचे कारण समोर येईल अशी आशा आहे.